मी तुम्हाला इथे भेटायला आले, तुम्ही माझं कौतुक केलं, माझं स्वागत केलं, तुतारी वाजली. जय जय राम श्रीराम. आपल्या इथे जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा तुतारी वाजते. मंदिर नवीन काढलं, तुतारी वाजते. नवीन ऑफिस उद्घाटन केलं, तुतारी वाजते. म्हणजे सगळ्या शुभ कामात तुतारी वाजते. आणखीन एक, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. हा या राज्याचं वास्तव आहे, ही आपली संस्कृती आहे. त्याच्यामुळे ही तुतारी जी वाजणार आहे ती नांदी आहे, ती सत्याची नांदी आहे, ती भ्रष्टाचाराच्या विरोधातली नांदी आहे, ती महागाईच्या विरोधातली नांदी आहे, ती बेरोजगारीच्या विरोधातली नांदी आहे, ती अन्यायाच्या विरोधातली नांदी आहे. आणि मी ठरवलंय की ही नांदी ही दिल्लीच्या तख्तापर्यंत आपण अशी वाजवायची की ती दिल्ली हलली पाहिजे तिथे. नेहमी लक्षात ठेवा, आपण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो ना, त्यांना सह्याद्री म्हणतात. जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडली तेव्हा हा महाराष्ट्राचा सह्याद्री दिल्लीला मदतीला गेलेला आहे. हा महाराष्ट्राचा इतिहास आणि वास्तव आणि स्वाभिमान आहे. त्यामुळे दिल्ली के सामने सह्याद्री ना झुका है ना झुकेगा. त्यामुळे माझं नेहमी तीन शब्दात माझं तुम्हाला राजकारण आणि समाजकारण सांगते: सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, कष्ट करणाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान हे तीन शब्द आयुष्यभर लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. धन्यवाद.